शेतकऱ्यांसाठी तुम्ही लावली आमदारकीपणाला, मानला आबा तुम्हाला. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, भावी आमदार अभिजीत आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजीत आबा पाटील, मित्र परिवार, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांचा 1 ऑगस्ट रोजी वाढदिवस आहे आणि या दिवशी त्यांनी त्यांच्या समर्थकांनी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे आणि कार्यक्रमांचं आयोजन करताना त्यांनी पंढरपुरातून सुरुवात केली आहे आणि माढा तालुक्यासह मंगळवेढ्यामध्ये विविध उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. विठ्ठल कारखान्याने सुद्धा विविध उपक्रम, विविध कार्यक्रम घेतले. त्यात सुद्धा माढा मतदारसंघातील, शेजारच्या माढा विधानसभा मतदारसंघातील, म्हणजे गुरसाळे हे माढा विधानसभा मतदारसंघात येतं, पण येथील सर्व काही नेत्यांना बोलून कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध उपक्रम तिथं राबवण्यात आले. त्यामुळे अभिजीत पाटील यांची जशी पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये विधानसभेची तयारी आहे, तसं त्यांनी माढ्यावर सुद्धा आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. उद्या 1 ऑगस्ट रोजी वाढदिवसानिमित्त सुरुवातीला सकाळी 9 वाजता ते पंढरपुरातील श्री संत नामदेव पायरी येथे महाआरती करणार आहेत. त्यानंतर टेंभुर्णी येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. तिथून ते आरण येथील श्री संत सावतामाळी मंदिरात जाऊन दर्शन घेतील. तसेच माढ्या येथे जाऊन त्यांनी माढेश्वरी देवीचं दर्शनही ते घेणार आहेत. माढा शहरात ते त्याकरता जाणार आहेत. यानंतर ते विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर येऊन स्वर्गीय औंदुराण्णा पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करतील. तर दुपारी 4 वाजता मंगळवेढा येथील श्री संत दामाजी पंत मंदिर, श्री भवानी मंदिर, संत चोखामेळा समाधी, पीरसाहेब दर्गा येथे ते दर्शनाकरता जाणार आहेत. तर सायंकाळी 7 वाजता, म्हणजे उद्या 1 ऑगस्ट रोजी गुरुवारी सायंकाळी 7 वाजता पंढरपूरच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये ते उपस्थित राहणार आहेत. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 10,000 वृक्षांची लागवड विठ्ठल कारखाना करत आहे. त्यातले 5,000 वृक्षांची लागवड झालेली आहे. अन्य झाडांची जी लागवड आहे, वृक्षांची लागवड आहे, तीही सुरू झालेली आहे. याचबरोबर कुस्तीचं मैदान भरवण्यात आलेलं, रक्तदान शिबिर आहे, महाआरोग्य शिबिर, डोळे तपासणी शिबिरांचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र हे कार्यक्रम करताना अभिजीत पाटील यांच्या समर्थकांनी माढा मतदारसंघ असेल आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ या दोन्हीकडे त्याचं नियोजन केलं आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये किंवा येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये अभिजीत पाटील हे माढ्यातनं उभारणार की पंढरपूर मंगळवेढ्यातून याची चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प, पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.